नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. आज आपण शिळ्या भातापासून झटपट होणारे मस्त असे कुरकुरीत वडे करणार आहोत. तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. यासाठी इथे मी 1 कप माझ्याकडे सकाळचा भात शिल्लक राहिला होता तो घेतला आहे. तर हा भात आता एका मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. तर तुम्ही सगळी मापं कुठल्याही एका वाटीने किंवा पेल्याने घेऊ शकता. पाव कप यामध्ये दही घालायचंय आणि अगदी हे बारीक होण्या इतपतच यामध्ये पाणी घालायचंय, फार पाणी जास्त घालायचं नाही. आणि याला आता अगदी बारीक मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलंय, असं मिश्रण तयार झालंय, एकदम बारीक करून घेतलंय. तर हे एका भांड्यात काढून घेऊया. तर गरजे इतकंच फिरवताना पाणी घाला, कारण आपल्याला मिश्रण फार पातळ ठेवायचं नाही. पाव कप यामध्ये बारीक रवा घालायचा आहे आणि पाव कपच तांदळाचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ भातात पण घातलेलं आहे त्यामुळे त्या अंदाजानेच घालायचं आहे. 1 इंच आलं मी किसून घेतलंय. 2-3 हिरव्या मिरच्या पण अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. 7-8 कढीपत्त्याची पानं घेऊन त्याला पण उभं बारीक चिरून घेतलंय. आणि इथे मी 1 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेत. माझ्याकडे आज ओलं खोबरं नव्हतं त्यामुळे मी सुकं खोबरं वापरलंय. तुम्ही मात्र ओलं खोबरं सुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. पाणी घालायची अजिबात गरज नाही, कारण आपल्याला पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. मी कोथिंबीर घालायला विसरले होते, तर छान भरपूर कोथिंबीर घालायची आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि असंच आता हे एक 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे यातला जो रवा आहे तो छान भिजेल. आता साधारण 15 मिनिट झाली आहेत, तर आपला रवा पण आता छान भिजलेला आहे. तर हे असं मिश्रण आता तयार झालंय. यामध्ये आता मी पाव चमच्याला थोडासा कमी सोडा घालतीये, म्हणजे हे वडे छान हलके होतात. आणि हे आता सगळं परत एकदा आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. आता लगेच वडे करायचे आहेत, तर हात मी आधी धुवून घेतलेत आणि हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. आणि आता ज्या आकाराचे वडे बनवायचे त्यानुसार एक गोळा घेऊन हातावर गोल गोल फिरवून घ्यायचा आणि मग चपटं करून छिद्र करायचं आहे.
तर तेलामध्ये थोडंसं बोट बुडून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं गोल करता येतं. तर असा हा मस्त वडा तयार झालाय. लगेच तळून घ्यायचा आहे. तेल मी गरम करायला ठेवलं होतं, तर छान गरम झालेलं आहे. फार कडकडीत तेल गरम करायचं नाही, मीडियम तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता वडे सोडायचेत आणि असे हातावरच करून लगेच तेलामध्ये सोडायचेत, म्हणजे मग सोपं जातं. तर आधी गोल फिरून घ्यायचं आणि मग मध्ये छिद्र करायचंय. तर हे वडे असे खायला खूप मस्त लागतात आणि करायला खूप सोपे आहेत. सगळं साहित्य घरात नेहमीच उपलब्ध असतं. तर एका वेळेस मी आता यामध्ये 3 वडे सोडतीये. मीडियम फ्लेमवर आता हे तळून घ्यायचे, फार गॅसची फ्लेम मोठी ठेवू नका. आणि थोड्या वेळ याला आता अजिबात हात लावायचा नाही. थोडेसे हे सेट झाले की मग पलटून घ्यायचेत. तर एकदम मस्त असा वडा फुगलाय, तुम्ही पाहू शकता. आणि अधूनमधून याला उलटून घ्यायचंय, म्हणजे एकसारखा रंग येतो आणि आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तर आता छान याला सोनेरी रंग आलेला आहे, तर आपण काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचंय आणि काढून घ्यायचेत. आणि आता अशाच प्रकारे सगळे वडे करून घ्यायचेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 8 ते 9 वडे तयार होतात. तर एकदम मस्त फुगला आहे वडा, तुम्ही पाहू शकता. आणि दिसायला पण खूप छान दिसतात, अगदी मेदूवड्याप्रमाणे, आणि खायलाही तेवढेच रुचकर लागतात. तर आपली इथे दुसरी बॅच पण आता तळून झाली आहे, ही पण काढून घेऊया. आता यासोबत खाण्यासाठी आज आपण सुक्या खोबऱ्याची चटणी बनवतोय. तर बऱ्याच वेळेस आपल्याकडे ओलं खोबरं नसतं, तर अशी सुक्या खोबऱ्याचीही तुम्ही बनवू शकता. तर मी इथं अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, त्याच्या अर्ध म्हणजे 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेत. शेंगदाण्याला मी भाजून त्याचं साल काढून घेतलंय. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, भरपूर कोथिंबीर घालायची आहे, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालायचंय आणि 1 चमचा मी यामध्ये दही घालतीये. दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता. आणि गरजेपुरतं पाणी घालून आता मिक्सरमधून ही चटणी फिरून घ्यायची आहे. तर इथे मी चटणी फिरून घेतली आहे, तुम्ही हवं तर यावरून फोडणी घालू शकता, मी अशीच ठेवणार आहे. तर मस्त असे कुरकुरीत शिळ्या भातापासून वडे तयार आहेत, खायला खूप छान लागतात. आणि यासोबत आपण चटणी पण केली आहे, किंवा तुम्ही नुसत्या सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर जरूर करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.